स्वामी निघालेले आहेत बघा ताईंकडं. ताई स्वामींना घ्यायला आलेले आहेत. वरदहस्त स्वामी आणि वस्त्र. तर ताई आपल्या शॉपला आलेले आहेत. 2 वर्षापासून आपल्याकडे ताई पूजा साहित्य घेतात, व्हिडिओ बघतात. तर बघा, सेवन चक्र ब्रासलेट ॲक्टिवेट किंवा चार्जिंग करण्यासाठी त्यांनीही आपल्याकडली डिश घेतलेली आहे बरं का सेल नाईटची. त्यासोबत ताईंनी इच्छापूर्ती कलशसुद्धा घेतलेला आहे. याची विधिवत पूजा करून आपण देणार आहे. इच्छापूर्ती कलशसुद्धा बऱ्याचशाच ताई आपल्याकडे घेत आहेत आणि इच्छापूर्ती कलशाचे सुद्धा खूप चांगले अनुभव आणि रिझल्ट सर्वांना आहेत बरं का. तर ताई दादा एवढ्या दुरून आलेत. स्वामी तुमच्या कृपेने तुम्ही सर्वांचं कल्याण करता, सर्वांवरती तुमची कृपा अशीच राहू दे ही स्वामींचरणी प्रार्थना करते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. हा मंत्र तुळजाभवानीचा आहे, लक्ष्मीचा पण आहे. आणि ओम श्री तुळजाभवानी देव्याय नमः किंवा तुळजाभवानी देव्याय नमः हा मूळ मंत्र म्हणून याचा अभिषेक नित्य करायचा आहे. तर ताई आपल्यासोबत जोडल्या गेल्यात, ऑनलाईनसुद्धा भरपूर खरेदी केली. तर ताईंचे काही अनुभवसुद्धा आपण घेऊया. तर ताई आपल्यासोबत बघा अगदी 1.5-2 वर्षापासून जोडल्या गेल्या. तर ताई, कसं वाटलं?
खूप छान वाटलं आणि शॉपमध्ये येऊन तर खूपच प्रसन्न वाटतंय.
आणि प्रत्येक सेवा ताई करतात बरं का, जसं की मोत्याची सेवा असेल, जी सेवा सांगाल आपल्या चॅनलवरती त्या सगळ्या सेवा ताई आपल्या फॉलो करतात आणि त्या करतात. छोट छोट सेवा, कुंचन सेवा असेल किंवा बाकी इतर सेवा सुद्धा ताई करतात. आणि ताईंनी बघा आपल्याकडे ब्रासलेट सुद्धा घेतलेले आहे, भरपूरसं पूजा साहित्य घेतलंय. आणि आज योग आलाय, ताई दादा शॉपला आले स्वामींना घेण्यासाठी. त्यामुळं 2 वर्षांनी बरं का, 2 वर्षाला फॉलो करते पण आज शॉपवर आले. एवढे दिवस त्यांनी आपल्याकडे ऑनलाईनच शॉपिंग केली होती. तर स्वामी आता दादांच्या आणि ताईंच्या घरी चालले. तर दादा ताईंना सुद्धा स्वामी कृपेतून त्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. कारण आपण असं सांगतो की आरोग्य सर्वांचं चांगलं राहावं, कारण आरोग्य चांगलं असेल तर पैसा, पाणी, प्रॉपर्टी जे हवं त्याच्या उद्या मिळतं. पण आपलं आरोग्य म्हणजे सगळ्यात मोठी संपत्ती आणि दौलत आहे. आणि आपण काय करतो, प्रत्येक वेळेस नाही का पैशाशी, धनाशी, प्रॉपर्टीशीच कंपॅरिझन करतो की आम्हाला या सगळ्या गोष्टी पाहिजेत. पण आज शरीर चांगलं असेल तर आपण काम करू शकेल आणि शरीर चांगलं असेल तरच आपल्याला सगळ्या गोष्टी आयुष्यामध्ये मिळतात. त्यामुळं ह्या सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहावं आणि ह्या सगळ्यांचं आरोग्य चांगलं स्वामींनी ठेवावंच आणि त्यासोबत बघा जे हवं ते त्यांना मिळावं. कारण स्वामी कधीच त्यांची केलेली सेवा वाया जात नसते. एकदा स्वामीने आपला हात पकडला की स्वामी आयुष्यभर तुम्हाला साथ देतात, जसं की मला आजपर्यंत साथ दिली. तुम्ही सगळ्यांनी प्रवास बघितलेला आहे माझा, इथपर्यंत आपण पोहोचले. तर दादा पण, दादा या, दादांचा पण आपण एक फोटो काढूया. आणि स्वामींना ताई पेढे वगैरे घेऊन भेटायला आलेले आहेत. स्वतःच येऊन खातात पेढे.
हा.
तुमची कृपा अशी सदैव. सजून धजून ताईंनी चालायचं.
नाईट क्रीम आणि चंदन पावडर.
मला वाटतं आपण कॉल करू, पण कॉल रिसीव्ह करणार ते आणखीनचा
सेम झाले.
हा सेम सेम झाले.
घेतला, मी म्हणलं कॉल रिसीव्ह करत नाही, म्हणलं या म्हणलं चांगला आहे.
आज ड्रेस सेम झाले म्हणलं त्यांचे.
त्यामुळे तुला म्हणलं सोमवारी भेटतो मला. श्री स्वामी समर्थ.
ते मला स्वामींचा
हा ना, म्हणजे हे निमित्त झालं, नाहीतर मी आपलं ऑनलाईनच, म्हणजे काय माहिती स्वामींनी का बोलवलं
असंच होतं.
पैसे
त्याच्यामुळे.
दाखवते मी आता. माझी म्हणजे हे पण जवळ आलं आणि हे पण जवळ आलं. म्हणजे स्वामींची जी इच्छा मी नकळत आहे ना, हे प्रोडक्ट विषयी मी काम करते. म्हणजे कोणताही आजार असू दे, बघा आता जसं तुम्ही ही सेवा करता तशी आम्ही ही सेवा करतो.
हा.
म्हणजे कोणताही आजार असो, केसापासून ते पायाच्या नखापर्यंत, बीपी, शुगर, मुतखडा, मूळव्याध, काळे डाग, पांढरे चट्टे, वांग, तब्येत कमी करण्यासाठी, वाढवण्यासाठी, पोटाचा आजार, मणक्याचा आजार, बडबड करते ना, एवढ्या लांब जायचं.
का गं KIC आपल्याला नाही ना वाटतं? त्याचं नाव काय? KIC.
पण मी म्हणले नाही, जवळ म्हणलं हो, ती निम्या पोरातून पुण्याला हे जवळच आहे म्हणलं, आपण जाऊ म्हणलं.
काय घ्यायचं आता?
आणि ती कशी तरी तयार झाली, ती येत नव्हती वरती, म्हणले मी खालीच
ताईंना वाढ.
तुम्हाला कसली भारी बायको भेटली का हो?
थांबतो.
तुम्हाला बोलायची गरजच पडत नाही ना.
ते मला म्हणले मी नाही येत.
काय बोलायचं नाही.
म्हणलं नाही नाही, तुम्ही बी वर चला म्हणलं. म्हणले नाही नाही, मी पाणी बिणी. म्हणलं नाही नाही, वर चला, वर पाणी बिणी सगळं म्हणलं, तुम्ही वर चला म्हणलं.
हाय की नाही दादा? तुमच्या दोघांची एकटीच बोलून घेते का? नाही,
आणि मी नकळत आले.
सवय.
स्वामी तुमची मदत करणार. तुम्ही एवढं कष्ट करताय, प्रामाणिकपणे करताय ना, तर तुमचं ज्या काही गोष्टी आहेत तुम्ही जे करताय ना, हे चांगलं आहे. तुम्ही कसं दुसऱ्यांच्या आरोग्याचा विचार करताय, जसं आम्ही कसं लोकांना अध्यात्मात आणतोय, माझी बघून आज लाखो लोक सेवा करतात, तसं ह्या गोष्टीवर गरज आहे.
नाही नाही, हा हा हा, अध्यात्मात आणि बरोबर आहे.
आणि ताई बघा, एक ज्यूस आपल्याकडे घेऊन आले, तर आपण हा ज्यूस स्वामींनाच देऊया प्यायला. तर ह्यांची काहीतरी ज्यूसची कंपनी आहे ना, रियांश अमृत ज्यूस आहे बरं का.
हा, रियांश अमृत ज्यूस आहे.
तर सगळ्या आजारावरती काम करतो.
कोणताही आजार असू दे, सगळ्या आजारांवरती चालतं.
तर ह्या बघा आपल्या शॉपमध्ये आलेल्या आहेत. तर ताईंचा नंबर सुद्धा मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तुम्हाला कोणाला लागेल तर कॉन्टॅक्ट करा आणि त्यांच्याकडे माहिती घ्या.
म्हणजे अक्षरशः ज्यांना बाळ होत नाही ना, त्यांना बाळ सुद्धा झालेत. मी स्वतः त्याचा रिझल्ट पण घेतलेला आहे. म्हणजे इतका छान रिझल्ट आलेला आहे. एक आता आमची इथं संकल्प सिटीमध्ये ना, त्यांचा ॲक्सिडेंट झाला होता. 2 वर्षापासून ते जागेवर होते, कसेच म्हणजे हालतच नव्हते. तर त्यांना म्हणलं एकदा घेऊन बघा, त्यांनी घेतलं. आज ते बहिणीच्या हाताला धरून चालते. तुम्हाला जर ज्यांना काय म्हणतात विश्वास नाही लोकांचा, ज्याला विश्वास नसेल त्यांनी माझ्याकडे व्हिडिओ आहे, आधीचा पण ज्यांना देताना व्हिडिओ आहे, तारीख पण आहे आणि आत्ताचा पण व्हिडिओ बघू शकता.
आपण नेलं मोठं या आपण येणार का?
आणि मी त्यांच्याकडे दिवा नेण्यासाठी आलेली आहे स्वामींसाठी अखंड दिवा.
अखंड दिवा घ्यायला आल्या ताई
का पाठवू?
हा
स्वामींकडं.
कवा?
हा
आणि असा ज्यूस आहे. स्वामी
पहिले
व्हिडिओ करायचा मी सांगितलं
ताईंचा ज्यूस सगळ्यांपर्यंत पोहोचू दे आणि तुम्ही हा सगळ्यांपर्यंत पोहोचवा.
हा, आणि माझं म्हणणं आहे की तुम्ही सांगा सगळ्यांना, हे बघा म्हणजे माहीत पाहिजे, सोबत तर कोणी काही नेणार नाही, पण होतंय तर आपलं कर्म करायचं, बरोबर का नाही?
ते हे नाही ना, रांगोळी तिचा मोठा, म्हणून व्हिडिओ करायचा बॉक्समध्ये जरा पाठवलं नाही.
शेवटी कर्माचाच हिशोब आहे. त्याच्यावर म्हणलं चला दिवा पण म्हणून स्वामींची इच्छा नकळत मी बी यांना सांगणं भेटणं, मला वाटलं नव्हतं. म्हणलं हाय तर म्हणलं आता स्वामींची इथे भेटले तर ठीक, नाही भेटले तर आपलं दिवा घेऊन निघू. आणि भेटल्याशिवाय त्या.
समर्थ. तर ताई रांजणगावरून एवढ्या दुरून आलेत बरं का स्वामींचा मोठा अखंड दिवा घ्यायला.
तेव्हा मग बाकी जाऊ का मी आता?
आणि दिवा दाखवताय वरचा दादा. तर ताई बघा आपल्याकडं स्वामींच्या केंद्रासाठी अखंड दिवा घ्यायला आलेले आहेत बरं का. आणि बघा म्हणजे स्वामींसाठीच काहीतरी चांगलं.
चांगलं करायला घ्यायला आल्यात आणि त्यांचं सुद्धा.
हां, माझा बिझनेस आहे ना, मसाल्याचा बिझनेस आहे.
हां हां हां.
मी आठवडी बाजार करते. म्हणजे ज्या दिवशी संध्याकाळी येणार ना, मग त्याच्यातले ₹100 मी देवासाठी बाजूला काढून ठेवत असते माझी.
ओके.
हां, प्रत्येक बाजारचे. मग ते साचलेत पैसे, म्हणलं आज दिवा घेऊन जाऊ आपण स्वामींना.
अन्नपूर्णा आहे.
तर असं ताईचं बघा, तो पण एक व्यवसाय म्हणजे खूप कौतुकास्पद आहे. स्वभाव पण खूप छान आहे बरं का ह्यांचा.
स्वामींची आहे पण मला
म्हणजे मनामध्ये काय राहत नाही का हो दादा? चला.
मनात ठेवण्यापेक्षा बोलून दाखवलेलं बरं.
बरं, कशाला मनात ठेवायचं?
मग हां, मग.
आहे मला
तर असं छानसं ताईचा स्वभाव आहे. तर बघा, ताईचा ज्यूसची माहिती ताईने दिली आहे, नंबर पण देईन तुम्हाला.
हे आपण ही पण छान
तर ज्यांना हवा आहे त्यांनी मेसेज करा. प्रत्येकाला ह्यांचा नंबर कसं असतं, ऑनलाईन मी आता सगळ्या गोष्टी टाकते, पण कधी कधी बघा मिसयूज होतो लेडीजच्या नंबरचा, असे सुद्धा खूप लोक असतात.
मला बदल झाला ना
त्यामुळे बघा, नंबर तुम्ही आम्हाला मेसेज केल्यावर तुम्हाला आमची टीम तुम्हाला नंबर शेअर करेल.
लगेच जोडते.
धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ.